विठ्ठल कारखान्याची बदनामी थांबवण्यासाठी 1 कोटींची खंडणी मागितली, 10 लाख घेताना रंगेहात पकडले, कथित समाजकार्याचा बुरखा फाटला. पंढरपूर तालुक्यातून एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. स्वतःला कामगार नेता म्हणवणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते किरण घोडके यांच्याकडून तब्बल 10 लाखांची खंडणी वसूल केल्याची धक्कादायक माहिती सूत्राकडून मिळत आहे. मागील काही काळात किरण घोडके यांनी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यात पैशाचा मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला आहे म्हणून विठ्ठल कारखान्याच्या काही ठराविक कामगारांना हाताला धरून विठ्ठल कारखान्याच्या चेअरमन व संचालक मंडळाच्या विरोधात पुणे येथील साखर आयुक्त कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले होते. परंतु कारखान्याचे चेअरमन व संचालक मंडळाकडून कारखान्याच्या माजी कामगारांना सोबत घेऊन बैठकीत तोडगा काढून थकीत वेतन देण्याचे ठरले होते. त्याप्रमाणे कामगारांना पैसे देखील दिले आहेत. मात्र समाजकार्याचा बुरखा पांघरलेल्या कथित किरण घोडके या समाजसेवकाकडून त्याच विठ्ठल कारखान्याची सतत बदनामी करत असल्याचे दिसून येत असतानाच बदनामी थांबवण्यासाठी तब्बल 1 कोटींची लाच मागितली होती. त्यापैकी पहिला हप्ता म्हणून 10 लाख रुपयांची खंडणी वसूल करण्यात आली असून त्याला पैसे घेताना पंढरपूर कॉलेज चौक परिसरातील एका मोठ्या हॉटेलमध्ये जाग्यावरच पोलिसांनी रंगेहात पकडले आहे. मात्र या घटनेने सोलापूर जिल्ह्यातील राजकीय व सामाजिक क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. समाजकार्याच्या नावाखाली अनेक सर्वसामान्य गोरगरीब जनतेला हाताला धरून अशा प्रकारच्या खंडणी वसूल करण्यात येत आहेत. त्याचा मात्र आज उघड उघड बुरखा फाटला आहे. याच कथित समाजसेवकाला विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि माढ्याचे विद्यमान आमदार अभिजित पाटील यांना बदनाम करण्यासाठी पुणे येथील आंदोलनामध्ये उपोषण करतेवेळी सोलापूर जिल्ह्यातील एका बड्या राजकीय नेत्याकडून आर्थिक रसद देखील मिळाल्याची चर्चा जनतेमध्ये खाजगीत दबक्या आवाजात होत होत्या. आता त्याच चर्चेला पुन्हा वाव मिळालाच, पण बूस्टर डोसच एक प्रकारे मिळाला असल्याचे पाहावयास मिळत आहे. मात्र नेहमीच वेगवेगळ्या कारणाहून पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून ओळख असलेला श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना या खंडणी वसुलीच्या घटनेने पुन्हा एकदा चर्चेला आला आहे.